तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सिंदखेड राजा शहरामध्ये राष्ट्रमाता जिजाऊ शासकीय महिला कृषी महाविद्यालय मंजूर करा, अशी मागणी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना मराठा क्रांती मोर्चाचे नेते महेश डोंगरे पाटील यांनी निवेदन देऊन केली आहे. सदर निवेदनात म्हटले आहे की मातृतीर्थ सिंदखेड राजा शहराचा स्वतंत्र परिचय देण्याची गरज नाही, परंतु ज्या शहराने स्वराज्याची प्रेरणा दिली तेथील विकासाचा अनुशेष कायमच वाढत चालला आहे. शहरातील विकासाचे अनेक प्रश्न मार्गी लागावे यासाठी आम्ही सरकार दरबारी प्रामाणिक प्रयत्न करीत आहोत. शहर विकासाच्या दृष्टिकोनातून सिंदखेड राजा शहरामध्ये कृषी विभागाची जवळपास 100 एकर जमीन आहे. या शासकीय जमिनीवर विशेष बाब म्हणून राष्ट्रमाता जिजाऊ शासकीय महिला कृषी महाविद्यालय 500 मुलींची क्षमता असलेले मंजूर करावे, अशी मागणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे मराठा क्रांती मोर्चा नेते महेश डोंगरे पाटील यांनी केली आहे. सदर बाबतीत कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत महेश भैया डोंगरे पाटील यांनी सकारात्मक चर्चा करून सदर विषय तात्काळ मार्गी लागेल असा विश्वास धनंजय मुंडे यांनी दिला आहे. महाराष्ट्रामध्ये एकमेव कृषी महाविद्यालय होण्याकरिता खास बाब म्हणून लवकरच निर्मितीकरिता असा शब्द कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिला. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आदेशावरून कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी या संदर्भातले आदेश व सूचना संबंधित विभागाला तात्काळ त्यांनी दिल्या आहेत.